गरिबांच्या पोराला आमदार बनवा आव्हानाला नोटांमध्ये प्रतिसाद वडील मंत्री आई आमदार काही करू शकले नाहीत आता पोरगा काय करणार डॉक्टर शंकर दादा माने रोहित पाटलांची उमेदवारी शरद पवारांनी जाहीर केली तर माझ्या आमदारकीची घोषणा जनतेने केली डॉक्टर शंकर माने मांकाळमध्ये बहुजन समाज पार्टीचे सांगली जिल्हा अध्यक्ष डॉ शंकरदादा माने यांना सामाजिक चळवळीमध्ये काम करत असताना वीस वर्ष पूर्ण झाली म्हणून गोरगरीब कष्टकरी कामगारांकडून नागरी सत्कार व कार्यकर्ता चिंतन मेळाव्याचं नियोजन केलं होतं या सत्कारासाठी हजारो तासगाव कवठे मांकळ संघातील सर्वसामान्य जनतेने गर्दी केली होती या गर्दीमध्ये डॉक्टर शंकर माने हे आमदारकी लढणार आहेत व आपण मला पैसे आणि मत द्या आणि स्वतःच भलं करून घ्या असे आवाहन करताच अनेक कार्यकर्त्यांनी विचारपटावर येऊन भरभरून पैशांचा वर्षाव केला काही कार्यकर्त्यांनी नोटांचे हार घातले तर काही कार्यकर्त्यांनी आपला एक पगार आणि ज्या माने यांनी पेन्शन केल्या होत्या त्यांची एक पेन्शन दिली आणि आता आम्हाला बदल हवा आहे आम्ही मतदारसंघातील घराणेशाही मोडून काढू असा विश्वासही दिला आहोरात्र प्रयत्न करून जनतेच्या केलेल्या कामाची पोच पावती म्हणजे हजारो लोकांनी एकत्रित येऊन सत्कार करणं होय आणि स्टेजवरून डॉक्टर शंकरदादा माने यांनी जनतेला आवाहन करताच जनतेने लाखो रुपयांच्या नोटा डॉक्टर शंकर माने यांना दिल्या आणि आमदार आम्ही आता सर्वसामान्यांचाच बनवणार अशा घोषणा देऊन शपथ घेतली डॉक्टर शंकर माने म्हटल्यानंतर मतदारसंघातील सामान्यांसाठी गोरगरिबांसाठी कष्टकऱ्यांसाठी आहोरात्र धावून जाणारा कामाचा माणूस म्हणून ओळखलं जातं या सत्कार प्रसंगी बांधकाम कामगारांना सात लाख रुपये पर्यंतच्या दवाखान्याचे कार्ड वाटप करण्यात आलं मेडिकल टेस्ट करून उपचार करण्यात आले त्याचप्रमाणे बांधकाम कामगारांच्या अनेक योजनांचं वाटप करण्यात आलं आपल्या मनोगतामध्ये डॉक्टर शंकर माने म्हणाले की भावी आमदार म्हणून गुडघ्याला बाशिंग बांधलेल्या रोहित पाटलांनी भाषणामध्ये असे बोलले की माझे वडील जे काही करू शकले नाहीत त्यांचं स्वप्न मी पूर्ण करेन परंतु तुझ्याच वडिलांनी काय केलं नाही तर तू काय करणार असा प्रश्नही त्यांनी विचारला राष्ट्रवादीच्या सभेमध्ये शरद पवारांच्या समोर रोहित पाटील बोलत होते तासगाव गावटे महांकाळ मतदारसंघ पश्चिम महाराष्ट्रामध्ये प्रगत मतदारसंघ आहे परंतु या तालुक्यामध्ये काही साखर कारखाने होते ते साखर कारखाने बंद पडले शेतकऱ्यांच्या मालाला हमी पाहू नाही सर्वसामान्य भरडला जातोय सुशिक्षित बेरोजगार आत्महत्या करतोय अशा परिस्थितीमध्ये श्री महाकाली साखर कारखान्याच्या ग्राउंडवर राष्ट्रवादीचा मेळावा झाला या मेळाव्याच्या काही अंतरावर आदिवासी समाज जसा जंगलामध्ये राहतो तसा कारखान्याचा कर्मचारी आज कवठे महांळ मध्ये राहतोय यामध्ये सात आठ वर्ष झाली कोणीही बघत नाही आणि कारखान्याच्या चेअरमन राष्ट्रवादीचा आहे त्याही विचार मंचावर होत्या यांनी डोळे उघडून बघितलं पाहिजे आणि जनतेची फसवणूक बंद केली पाहिजे आता मतदारसंघामध्ये ना आमदाराचा ना खासदाराचा मुलगा निवडून येणार आता मतदारसंघामध्ये सर्वसामान्य जनता सर्वसामान्यांचा मुलगा निवडून आणणार या सभेसाठी डॉक्टर शंकरदत्ता माने शहाजी केंगार सिद्धनाथ माने विशाल कांबळे शुभम चव्हाण विशाल करपे सुनील खोत संतोष वानखडे प्रशांत आठवले वैभव शिंदे प्रताप खोत जालिंदर मोहिते सुभाष मराठे गौतम कांबळे भानुदास आठवले गणेश सुर्वे संजय थोरवत अमोल वाघमारे शुभम भोसले नाथा आठवले साहिल आठवले सविता माने संजना आठवले प्राची आणगे काजल आठवले राखी शिंदे उज्ज्वला धोत्रे जयश्री फाळके सुनीता लोंढे प्रिया धोकटे अर्चना मोहिते नंदा यमकर साक्षी कांबळे जोया लोंडे सायली साठे श्रीदेवी खोत कांबळे उपस्थित होते चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या हिरकणी न्यूज चॅनल ला सबस्क्राईब करा लाईक करा कमेंट करा आणि शेअर करा प्रेस करा नोटिफिकेशन्स मिळवा